श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिंधोश्च ज्ञापनं सार संपदा गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1473व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण चतुर्दशी, मंगळवार, दिनांक 7 मे 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम नंबर 98, दिनांक 2/9/1990 या दिवशी परमपूज्य सद्गुरूंनी दिलेल्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचे पठण सुरू आहे. पुढील प्रश्न आहे, आम्ही भक्तांनी आमच्या श्रद्धा सांभाळण्यासाठी काय करावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की तुम्ही सामान्य भक्त आहात. आमच्या सहवासात आल्यानंतर व उपदेश ऐकल्यानंतर धर्म म्हणजे काय, त्याचे आचरण कसे असते, हे सर्व तुम्हाला थोडेफार समजायला लागले असेलही. तुम्हाला आता आता कळायला लागलेले विचार अजून कच्चे आहेत. ते मनात पक्के रुजले पाहिजेत. विचारांची बैठक भक्कम व स्थिर व्हायला पाहिजे. तुम्ही कोणाही नास्तिक व्यक्तीशी त्याच्या प्रतिष्ठेपायी धर्मासंबंधी वाद घालू नका, चर्चा करू नका. ही नास्तिक व्यक्ती कदाचित तुमच्या ऑफिसमधील साहेब देखील असू शकेल. धर्मचर्चेसाठी दोन पाऊल दूर राहावे. नास्तिकाशी वाद करण्यात आपल्या चांगल्या विचारांना धक्का लागतो व काही प्रसंगी विचाराला तडा जाण्याची भीती निर्माण होते. कित्येक वेळा तुम्ही ऐकलेले व मान्य केलेले तुमचे सुंदर विचार इतरांपुढे मांडता, त्यांच्याशी चर्चा करता. चर्चेच्या ओघात त्यांच्या मनावर अगोदर घडलेले संस्कार, त्यांच्या मनात ठसलेले विचार ते आपल्यापुढे मांडतात. चर्चा करण्यासाठी तुम्ही अजून अपक्व आहात. अगोदरच लिहिलेल्या कागदावर तुम्ही किती लिहिणार? कोऱ्या कागदावर लिहिता येते. आमचा तुम्हाला सल्ला आहे की नास्तिकाला तुमच्या श्रद्धेविषयी बोलू देऊ नये. त्याला सांगावे की माझ्या श्रद्धा आहेत व मी त्या सांभाळतो. हा माझा खाजगी जीवनाचा प्रश्न आहे, याविषयी चर्चा नको. कित्येक लोकांना सवय असते की बोलण्याच्या ओघामध्ये ते देवाचे दर्शनाला किती वेळा जातात, तिथे काय करतात याची जाहिरातबाजी करतात. असे करू नका.
कलियुगाचा प्रभाव आहे की जर तुम्ही चांगल्या सरळ मार्गाने जात असाल, देवाचे नामस्मरण करीत असाल तर हे आत्ताच कशाला करता? तुमचं वय झाले आहे का? ह्याची आता आवश्यकता आहे काय? निवृत्तीनंतर करता येईल. त्यासाठी आता तरुणपणाचा वेळ कशाला वाया घालवता? असे एक ना दोन अनेक प्रश्न विचारून तुम्हाला चांगल्या मार्गावरून विचलित करण्याचा प्रयत्न होतो. जसे रस्त्यावर कुत्री मांजरी काही कारण नसताना आडवी तिडवी पळतात, तसे काही लोक आडवे येतात व तुम्हाला हमखास भेटतात. ते लोक म्हणतात ते काही अंशी खरे असावे असे जेव्हा तुम्ही मानायला लागता तेव्हा तुमच्यात असलेल्या चांगल्या श्रद्धेला तडा जायला सुरुवात होते. तुम्हाला चांगल्या मार्गावरून बाजूला काढल्यानंतर ते लोक तुम्हाला भेटणार देखील नाहीत. अध्यात्म मार्ग आचरताना असे अनेक प्रकारचे अडथळे येतात. हे सर्व आपण ओळखावे, समजावे व जाणीवपूर्वक टाळावेत. काही घरांमध्ये एक भाऊ श्रद्धावान असतो तर दुसरा श्रद्धावान नसतो असे देखील सापडते. अशा वेळी आपण आपल्या श्रद्धा सांभाळाव्यात. विनाकारण इतरांशी चर्चा नको.
काही घरांमध्ये पुरुषांची देवावर श्रद्धा असते तर पत्नीची श्रद्धा नसते.
अशा ठिकाणी फार बिकट प्रसंग येतात.
श्रावण मासानिमित्त आश्रमात सकाळी व संध्याकाळी दोन्ही वेळेला अभिषेक चालू आहेत. बाहेरगावच्या एका भक्ताने अभिषेक करविला आणि आम्ही त्याचा घरचा पत्ता घेतला व त्याला सांगितले की अभिषेक झाल्यानंतर पोस्टाने प्रसाद पाठवला जाईल. त्याने सांगितले की प्रसाद माझ्या पत्त्यावर पाठवू नका, मित्राच्या घरच्या पत्त्यावर पाठवा, मी तेथून घेऊन जाईन. त्याने खुलासा केला की त्याची पत्नी नास्तिक आहे, जर घरच्या पत्त्यावर प्रसाद आला की ती विनाकारण वाद घालीत बसेल. आस्तिक भक्ताला नास्तिक पत्नी भेटणे असे अडथळे आपले दैव आडवे येते म्हणून येतात. हीच माया भगवंताने निर्माण केलेली आहे. पुष्कळ लोक या मोहमायेत अडकतात व बाहेर निघू शकत नाहीत. जर चांगल्या गुरूंचा सहवास मिळाला तर या अडथळ्यातून हमखास मार्ग निघतो.
तुम्हाला चांगला सत्संग मिळाला नाही, चांगले विचार ऐकायला मिळाले नाहीत किंवा तुमची चांगल्या गुरूंशी भेट झाली नाही तर विनाकारण नास्तिकवाद वाढतो. घरात काय बोलावे, बाहेर काय बोलावे, मित्राशी काय बोलावे, नातेवाईकांशी काय बोलावे,
हे सर्व अगोदर आपल्या मनाशी निश्चित करून ठेवा व त्याप्रमाणे वागा, म्हणजे कटू प्रसंग येणार नाहीत.
काही लोक गरीब मनाच्या मित्रांशी फारच खाजगी बोलतात. तो गरीब मनाचा मित्र सर्व ऐकूनही घेत असेल, परंतु गरीब मन ही काय त्याची पात्रता झाली का? ज्ञान ही खरी पात्रता आहे, हे लक्षात ठेवा.
हे चरण असे आहेत की सर्वांना एके दिवशी येथे यावेच लागणार आहे.
तुमच्या सुदैवाने तुम्हाला अनायासे हे चरण मिळाले आहेत. तुम्ही येथे स्थिर व्हा. जे आधी येतील त्यांना सहवास मिळेल, उपदेश ऐकायला मिळेल. सहवासाने ते पवित्र होतील व चांगल्या गतीला जातील. जे उशिरा येतील त्यांना आशीर्वाद व दर्शन मिळेल.
जे फार उशिरा येतील त्यांना फक्त दर्शनात समाधान मानावे लागेल. बाहेर जसे जेवणाच्या प्रथम पंक्तीला बसले म्हणजे सर्व गरम गरम जेवण मिळते व उशिरा आलेल्यांना थंड जेवण मिळते, तसाच प्रकार येथेही समजावा.
तुमच्या सुदैवाने तुम्हाला ईश्वर अनुग्रहित गुरूंचा लाभ झालेला आहे. तुम्ही इथे स्थिर व्हा व स्वतःच्या जीवनाचे सोने करून घ्या. श्री गुरुदेव दत्त.